प्रिय मित्रांनो, आज राखेच्या बुधवार नंतरचा गुरुवार आहे आणि कालच आपण एक परमेश्वराला जणू काही शपथ वाहिलेली आहे की आमच्या जीवनाचं आम्ही पूर्ण परिवर्तन करीत आहोत. आणि त्या अनुषंगाने आपल्याला आजची वाचनं सांगत आहे की आपण त्याची विधी, त्याच्या आज्ञा आणि त्यांचे नियम पाळावेत. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या तिन्ही गोष्टीद्वारे आपण जर आपलं जीवनाचं परिवर्तन करीत असू तर नक्कीच परमेश्वराची कृपा आपल्याला साथ देणार आणि आपण परमेश्वराच्या बरोबर आपल्या जीवनाचं परिवर्तन करू शकू. आणि म्हणून आजच्या ह्या वाचनाद्वारे आपल्याला सांगण्यात येतं की जो माझ्या मागे येऊ पाहतो त्याने आपला वधस्तंभ उचलावा. म्हणजे जीवनामध्ये जी संकट, दुःख, यातना, वेदना सगळ्या येतील त्याचा स्वीकार करावा आणि त्याच्या सहित चालावं. केवळ मी दुःखी आहे, मला आजार आहे, केवळ मला संकट आहेत आणि म्हणून आपण वाईट मार्गाने जाऊन नको त्या गोष्टी करू नयेत. म्हणजेच आपलं लक्ष खरोखर परमेश्वराकडे असेल तर जीवनात कोणत्याही अडचणी आल्या तर त्या स्वीकारण्यासाठी आणि आपल्या स्वतःचा क्रूस वाहण्यासाठी परमेश्वर आपल्याला नक्की शक्ती देईल. आणि म्हणून दररोज आपण आपला वधस्तंभ उचलावा आणि सरळ चालावे ही प्रभूची इच्छा आहे. म्हणजे हा उपवास काळ जो आहे त्या काळामध्ये आपण क्रुसाची वाट चालत आहोत हे रोज आपल्याला जाणावं. म्हणजे माझ्या जीवनामध्ये मला त्याची जाणीव असावी की मी देवाने किंवा समाजाने मला दिलेला हा क्रूस मी वाहून सत्यतेने वागेल, नीतीने वागेल आणि परमेश्वराच्या इच्छेनुसार वागेल. आणि त्या अनुषंगाने माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू आपल्याला सांगत आहे की माणसाने सारं जग मिळवलं आणि स्वतःचा आत्मा गमावला तर काय उपयोग? हो माझ्या प्रिय बंधूंनो, म्हणजे आपल्या आत्म्याला किंमत किती आहे? कोट्यवधी रुपये देखून देखील आपण आपल्या स्वतःचा आत्मा वाचू शकत नाही आणि तो आत्मा परमेश्वराच्या राज्यामध्ये चिरकाल टिकू शकत नाही. परंतु देवाच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो तर नक्कीच आपलं तारण आहे आणि आपला आत्मा स्वच्छ राहील आणि प्रभू येशू ख्रिस्त आपलं कधी पण स्वागत करेल. आणि त्या अनुषंगाने आपण आज प्रभूला सांगूया की तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्यासाठी मला जीव गमवायचा नाही, जीव कमावायचा आहे आणि त्यासाठी मी त्याची किंमत द्यायला तयार आहे, असं वचन आज आपण प्रभू येशूला देऊया.